शाळेमध्ये आज science exhibition आहे, तर मुलांनी काय काय बनवलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. चला मग. काय बनवलं? काय बनवलं सांग फक्त.
माझं नाव ओमकार शिंदे. मी रिसोर्स मॅनेजमेंट म्हणजे संसाधन व्यवस्थापन याच्याविषयी मॉडेल. सूर्यापासून जी ऊर्जा निघते ती सोलर पॅनलमध्ये कलेक्ट होते आणि ती ऊर्जा आपण थंडीत, पावसाळ्यात सोलर पॅनलची वापरू शकतो. पवनचक्की जशी जशी घुमते तशी तशी ऊर्जा कलेक्ट करते व ऊर्जा कलेक्ट करून ते आपल्याला ऊर्जा वापरायला मिळते. हे डॅम म्हणजे धरण, जसं जसं पाणी खाली येतं तसं तसं मोटर घुमते आणि वीज कलेक्ट करते आणि मॉडेल वर्क करते. म्हणजे हे सोलर पॅनलचा उपयोग कसा आहे, आपण जिथं शेतामध्ये, तर आपण गावाकडे गेलो तिथं शेतकरी शेतामध्ये सोलर पॅनल लावत नाही, कारण की सोलर पॅनलची ऊर्जा आपल्याला शेतामध्ये मोटर चालू करण्यासाठी ते.
हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी जस्ट म्हणजे आमची शाळा 10ला सुटली, 9:45ला. तर आम्ही गेलेलो होतो पुण्यामध्ये हॉस्पिटलमध्ये. तर माझ म्हणजे आमच्या कलिग आहे ज्या शिक्षिका, तर त्यांची डिलेवरी झालेली होती. तर आम्ही त्यांच्या बाळाला बघायला गेलो. तर सर्व बघून आलो आणि आत्ता वाजले आहे बरोबर 1:30 वाजलेला आहे. तर मी जस्ट आले आणि आज टिफिन पण नव्हतं नेला. आता पटकन जेवण वगैरे करते, मस्त जेवण करणार, कारण खूप भूक लागली अक्षरशः मला ना. कधी 10-11 वाजले आणि तेव्हाच भूक लागायला लागली, कारण की रोज मी 11 वाजता टिफिन खात असते स्कूलमध्ये. तर आज राहिलंच माझं टिफिनचं, आता खाते मी पहिल्यांदा. मला जाम भूक लागलेली आहे आणि चेंज वगैरे करते. मग माझं थोडीशी कामं आहेत ती आणि गॅदरिंगसाठी सोमवारी गॅदरिंग आहे. तर तयारी कोणती साडी नेसायची ती पण मी काढून ठेवणार आहे, कोणती साडी काय नेसायचं ते, तर ते काढून ठेवणार मी. प्लस उद्या आद्विकचे स्पोर्ट पण आहे. तर मला जाता तर शक्य नाही आहे, पण मी जर उमेश गेले तर त्यांना सांगणार आहे तिथलं शूट घ्यायला आणि तुम्हाला पण दाखवेल त्याचे स्पोर्ट डे, त्याचं खेळलेलं सर्व शूट घ्यायला लावणार आहे आणि मी ते तुम्हाला दाखवणार नक्की. तर उद्या आहे त्याचे स्पोर्ट डे. तर असं आहे. तर चला मी पटकन चेंज करते, जेवण वगैरे करते आणि बोलते तुमच्याशी नंतर. गरम चपाती बनवून घेतली आणि मस्त कढी, खिचडी, गवारची भाजी, चपाती. तर असं जेवण केलं, तुम्हाला दाखवते. आहे गवारची भाजी, कढी, चपाती आणि थोडा राईस, खिचडी केलेली होती ती. आणि माझं जेवण इतकं आहे, मला एवढं बस होतं. आणि छान मस्त मी जेवण करते आणि बोलते तुमच्याशी नंतर.
आद्विकला काय झालं, उठून आला झोळीतून, तर आता त्याला थोडंसं खायला देते मी, केक देते. माझं झालंय जेवण झालं, तर थोडंसं खाऊ घालते मी आणि झोळीत टाकते मग. आद्विक चल. छान आहे. पाहिजे तर. पाहिजे तो बस काय गेम्स खेळला का? आज काय खेळले? खा. आज काय खेळला? आज काय खेळलं? टीचरने काय घेतलं? काय घेतलं मला सांग ना. आज काय घेतला? खा तसं नको, असं डायरेक्ट तोंडात टाक, तसं पडतं ना. असं घे, खा, घे जास्त जास्त घे.
आद्विकला झोपून दिलं आणि मी आता म्हटलं मशीनला तोपर्यंत कपडे लावून घेते आणि मला लादी पुसायची, बाथरूम क्लीन करायचं आहे, झाडांना पाणी, गॅलरी धुवायची आहे. तर बरीचशी आज कामं आहे. भांडे, किचन ओटा खराब झालेला आहे सर्व, तर तो आवरायचा किचन ओटा पूर्ण. तर पटापट मी ही काम उरकून घेते आणि मला थोडीशी धूळ पण बसलेलं असल्यापासून ते पण क्लीन करायचं आहे, तर ते सुद्धा क्लीन करायला घेते मी पटकन आता.
आणि धूळचं काय सांगूच नका, धूळ कशी कुठून येते, सर्व धूळ धूळ होऊन जाते मग. आणि हा लॅम्प खूप छान आहे, मस्त वाटतोय तुम्हाला दाखवते मी. कधी पण काही हे झालं ना सण, तेव्हा हे लॅम्प लावत असते, खूप भारी आहे.
आपण किती पण क्लीन करतो, रोज साफसफाई करतो, तुम्ही मला पाहतातच. आणि मी प्रत्येक गोष्ट नवीन नवीन एक एक दिवसाला एक एक घेत असते, कारण की एकदम काढला ना खूप लोड पडतो कामाचा. आणि मग मी मला ना एका एका दिवशी एक एक कामं करत असते मी, म्हणजे म्हणजे प्रत्येक गोष्टीकडे आपले लक्ष असतं आणि आपण सर्व गोष्टी क्लीन ठेवण्यासाठी आपल्याला हेल्प होते आणि आपल्याला त्रास पण जास्तीचा होत नाही. तर इथे मी काही शोपीस ठेवले होते आणि ते खूप त्याच्यावर धूळ पण होऊन जाते काय. तर म्हटलं चला आज तर जरा वेळ आहे, बाकीचं मशीनला कपडे लावले इकडं, तर बाकीचं हळूहळू इथं झटकून घेऊ, मग फरशी वगैरे पुसता येईल मला.
तर त्याच्यासाठी मी आधी साफसफाई करते, मग नंतर किचन ओटा, बाकीचं कामं फरशी पुसणं होऊन जातील. तर मी ते करते. आणि मला ना माझ्या घरातलं हे असं क्लीन करणं, साफसफाई ठेवणं हे खूप आवडतं आणि मला ना ह्या गोष्टीतून खूप आनंद मिळतो आणि छान वाटतं, माझ्या मन खूप प्रसन्न होतं त्या गोष्टीमुळे. म्हणून मी क्लिनिंगकडे जास्त लक्ष देते. आणि माझा आवडता विषय म्हणजे क्लिनिंग, छानसं आपल्याला स्वतःला प्रेझेंट ठेवणं आणि छान आपली लाईफस्टाईल एक छानसं काहीतरी वेगळं ह्या पद्धतीने फार आवडतं मला. तर मी या गोष्टीकडे लक्ष देत असते आणि तुम्हाला हे दिसतच असेल. तरी तर मी सर्व वस्तू आता नीट लावून घेते, झटकून घेतलं आहे मी सर्व.
तर आता मी थोडंसं आहे ना साफसफाई करणार आहे. मशीनला कपडे लावून घेतलेले आहे, भांडे बाकी आहे, तर म्हटलं चला आधी साफसफाई करून घेऊ पटकन. मला ना म्हणजे आम्हाला आईन त्यांनी गावाकडनं लाडू बनवून पाठवले होते. तर लाडू इथंच ठेवलेले मी तुम्हाला दाखवते. डबा मी पुढेच ठेवलेला आहे, कारण की म्हटलं रोज येतात आता खायला बरे पडतात. तर इथं पाहू शकता, इथं याच्यातच मी लाडू ठेवलेले, मेथीचे लाडू. तर हा डब्बा आहे ना मी इथेच ठेवलेला आहे आणि पॅक नाही केलं आहे मी त्याला, असं जाळी हे आहे ना, जाळी ठेवून दिलेली आहे. म्हणजे येतात आता कोणी पण इथं खातं. बाबा आणि मी खात असते. आज पण मी सकाळी 2-3 दिवस झाले मी सकाळी खाऊन घेत असते आणि बाबा पण लाडू खाऊन घेत असतात सकाळच्या टायमात. तर इथले ते कॉर्नर झालं आहे माझं क्लीन. तर ती साईड तेवढी तिकडची साईड आहे ती पण क्लीन करते मी. आणि मग भांडे वगैरे थोडी झाडझूड ते बाकी राहील माझं करायचं. आणि धूळ तर इतकी होऊन जाते ना, आपण किती पण साफसफाई करा धूळ कशी होते काय माहिती. तर चला आता तिकडचं कॉर्नर आहे तेवढंच क्लीन करते आणि बाकी कामं आटपते आणि तुम्हाला पण दाखवते. चला मग. आणि खरं सांगायला तर ह्या छोट्या छोट्या कामामुळे ना खरंच मनाला खूप आनंद मिळतो आणि मला ह्या गोष्टी करायला आवडतात. साफसफाई याच्यामध्ये मी मला गुंतवून ठेवते आणि ह्या गोष्टीमध्ये मी खूप खुश राहते. घरातली साफसफाई आणि मला आनंद मिळतो ह्या गोष्टीमुळे की हे असं केअर करायचं, ते तसं करायचं आणि ह्या गोष्टी केल्या का मला खरंच खूप आनंद होतो आणि मी हे करत असते म्हणून माझ्या आनंदासाठी. चला बोलते आता नंतर, आधी करून घेते बाकीचे कामं.
आहे, पहिल्यापासून स्ट्रॉंग आहे. हे मेडल आहे ना, याला हे नाही दिसत तू कुणाचा मुलगा आहेस. त्याला बस हे दिसतं की जास्त ताकद कोणाच्यात आहे आणि ताकद सगळ्यांना बनवावी लागते. बॉर्नव्हिटा ह्याचे 2 टप येतात दिवसाचे 50% व्हिटॅमिन डी, आयर्न आणि झिंक. बॉर्नव्हिटा, तयारी जिंकण्याची.
आणि आम्ही मागच्या ट्रिपला गेलो होतो ना ओझरचा, तर हा गणपती तिथून घेतलेला होता. अजून पण.
कम्फर्टला thank you म्हणा. कम्फर्ट तुम्हाला देतो दिवसभर फ्रेशनेस. डव्ह बारचा सिक्रेट इन्ग्रेडियंट काय आहे? गेस करा. डव्ह बारचा सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे न्यूट्रिएंट सीरम, जे एक चतुर्थांश मॉइश्चरायझिंग क्रीम सोबत तुम्हाला देतं नरिश त्वचा 24 तासांपर्यंत. Dove beauty bar.
तर हे ना इथले जे लावलेले आहे ना, तर ते मी ॲमेझॉनवरून ऑनलाईन मागवलेले होते. खूप छान दिसतात. मी एंट्रीलाच इथे लावलेले आहे आणि त्याच्यावर छानसे मस्त असं त्याच्यामध्ये दिवे वगैरे ठेवू शकतो. असं मातीचे शोपीस ठेवलेले आणि खूप छान वाटतात हे. आणि मला माझ्याजवळ ना मातीचे शोपीस बऱ्यापैकी खूप जास्तीचे आहे. तर मग मी हे मस्त छान हे नारळाचं आहे आणि त्याच्याखाली मस्त असं छान आणि नेमकी झाड पण पडले, आर्टिफिशियल आहे ते. तर छान वाटतात. मी मागेच 5 ट्रे छोटे छोटे घेऊन आलेले होते, तर ते मी इथं ठेवून घेते. थोडंसं हे सेल झालं होतं, तर त्याला मी आता पॅक करून देईन त्याच्यामध्ये व्हाईट सिमेंट भरून. तर असं आहे हे. तर इथं बाकी 2 ट्रे ठेवलेले होते आणि असे मी इथं शोपीस ठेवले आणि ते स्टोन मी अलिबागहून आणलेले ते स्टोन दगडं आहेत. आणि बाकी ह्या बाजूला पण हँगिंग आहे ना, ते पण तर मातीचंच आहे, ते पण खूप छान आहे, मस्त छान आवाज येतो त्याचा. आणि इथं मनी प्लांट आहे, पण तो जास्त वाढत नाही. मला हे प्लांट आहे ना बदलायचं आहे, इथं वेगळं काहीतरी लावेल म्हटलं तर बघेल, चेंज करायचं आहे हा प्लांट. आणि मी TV बघता बघता चाललं होतं माझं बघणं, काम करायचं काम. तर मी सहसा जास्त माझं TV बघणं नसतं, पण मग मी लावून देते काहीतरी आणि ऐकत असते, चालू असतं थोडं थोडं बघणं पण.
त्याच्यानंतर मग माझं बरंच आवरून झालं, फरची, बाथरूम, झाडांना पाणी घातलं. आता मस्त ब्लॅक टी घेते. फरची बिरची सर्व पुसून झालं, सर्व कामं कपड्यांचं झालं आहे. तर आता वाजले आहे 4:10 झाले, तर 4:10 वाजून 4:10 झाले. तर आता मस्त ब्लॅक टी घेणार, कारण की मस्त गरमागरम खूप थंड वातावरण आहे आणि काम करता करता खूप थंडी वाजते पाण्यामधले कामं असले की. तर म्हणून मग मस्त ब्लॅक टी. बाबा पण उठले, आद्विक पण उठलेला आहे. तर चला मग चहा घेऊन घेते मस्त टी आणि बोलते तुमच्याशी. टी रेडी झालेली आहे. ब्लॅक टी घेते आणि बोलते नंतर तुमच्याशी.
स्वयंपाक झाला, मस्त बाजरीच्या भाकरी केल्या, मसाल्याची भाजी केली आणि भात केलेला आहे. स्वयंपाक तर होऊन गेला माझा, तुम्हाला मी दाखवते. भाकरी केल्या, पातेल्यातच थोडंसं भात करून घेतला आणि भाकरी केला ना तवा गरम असो मी भाताचं पातेलं ठेवून दिलेलं असते आणि त्या भाजी केली. तर झाला स्वयंपाक. भाजीला उकळी आली की किती 7 वाजले, तर 7 वाजले नंतर मग भाजी वगैरे झाली की जेवण वगैरे करू. आद्विकला खाऊ घालणार मग. आणि आद्विकचं उद्या स्पोर्ट डे आहे आणि माझी पण सकाळ शिप आहे, तर मला बघाल 2 वाजेपर्यंत त्याचे स्पोर्ट आणि माझ्या 11पर्यंत शाळा. त्याच्यानंतर बघाल मग मी त्याच्या तिथे जाईल स्पोर्टच्या तिथे जाणार आहे मी, आधी स्कूलला जाणार आहे. तर असं आहे. आणि चला मग आता हा आमचा आजचा असा दिवस होता आणि हा व्हिडिओ इथंच मी एंड करते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओ जास्तीत जास्त करा,
लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमची काळजी घ्या. बाय बाय.
बाय.